2 वाजून गेलेले आहेत. SP साहेब देखील इथं उपस्थित आहेत. 22 तारखेला देखील SP साहेब घटना घडली त्यावेळी आले होते. ॲडिशनल कलेक्टर साहेब पण आले होते. साहेबांनी प्लॉटमध्ये प्रत्यक्ष येऊन भागुबाई जाधवांचं कशी घटना घडली ती पाहिलेली आहे. आता त्यांनी आपल्याला विनंती दुपारपासून करतायत की आम्हाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही. जसं आपल्यावरती प्रसंग आला, आपल्यातली 3 लोकं गेली म्हणून आपण सगळं सोडून इथं आलो. तसं येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना देखील काहींना ही घटना माहीत नव्हती आणि त्याच्यामध्ये देखील आपल्यासारखे कोण आजारी असेल, वयोवृद्ध असेल, अशी देखील काही कुटुंब आहे. काही गाड्या आपण जाऊन दिल्या, पण काही गाड्या ज्या मध्ये अडलेल्या आहेत टुरिस्टच्या वगैरे ह्या त्या गाड्या आहेत, तर त्यांचं म्हणणं असं आहे, कलेक्टर साहेबांशी त्यांनी मगाशी देखील कलेक्टर साहेबांचं 11 साडेअकरा वाजता बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं मी उद्या येतो, पण टायमिंग कन्फर्म झालं नव्हतं. आत्ता साहेबांनी 2 वाजता फोन लावला आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं की माझी एक मीटिंग 11:15च्या दरम्यान त्या ठिकाणी संपेल आणि 12:30च्या दरम्यान SP साहेब स्वतः आणि कलेक्टर साहेब पिंपरखेडला त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यावेळी तिथली परिस्थिती, त्या ज्या 3 घटना घडल्या तिथं ते जागा पाणी करतील आणि लोकांचं ज्या काय अडीअडचणी आहेत, आज जशा काही अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी इथं ऐकून घेतलं तशी उद्या तिथली परिस्थिती त्या ठिकाणी ते जाणून घेतील. तेव्हा आता आपल्याशी सगळ्यांची चर्चा केली, महिला भगिनींशी देखील चर्चा केलेली आहे. आपल्याला अंत्यविधी देखील सकाळी रोहनचा त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणून साहेब आता विनंती केल्यानंतर तुमच्या विनंतीला मान ठेवून पब्लिकचं देखील असं म्हणणं आहे, आम्ही आहे या ठिकाणी इकडं साईडला बसतो, एक बाजूने तुम्ही ट्रॅफिक त्या ठिकाणी चालू करा, आम्हाला काही कोणाला त्या ठिकाणी त्रास द्यायचा नाही. तिकडं सकाळी आपण तुम्ही ज्यावेळी तिकडून कलेक्टर साहेब तुम्ही त्या ठिकाणी निघाल, आम्ही इथून निघू आणि आपण सगळे तिथं येऊ. कारण आता रात्रीचं आम्ही ज्या लोकांना सांगितले आहेत का आमच्या भरोश्यावर काही लोक गेलेत, उद्या वेगळ्या पद्धतीने नको, म्हणून आम्ही आहे त्या परिस्थितीत राहू. आणि इथं तुम्हाला दोन्ही बाजूनी पुढं एक 200 फुटावर गेलं का दोन्ही बाजूनी ट्रॅफिक चालू होते. आम्ही आहे या परिस्थिती इकडे राहतो, इकडच्या बाजूने चालू करायचं.
आणि रस्तासुद्धा आपण रिकामा केला, अंत्यविधीसाठी सकाळी गेले. बघा कसं आहे, आता उद्या येणारच आहे, आपला बोलणं झालेलं आहे. आता तुम्ही हे व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये सगळं
साहेब आता सगळं झालं. आता हे बा, हे एक मिनिट ऐका, बोलू नका, चर्चा वाढू नका. आम्ही आहे, तुमचे ट्रॅफिक आम्ही चालू करून देतो. आम्ही आहे आमचं इकडं बसतो, तुमच्या एका गाडीला आम्ही कोणी आडू येत नाही. इथं 200 150 फूट असेल बहुतेक, का 100 फूट, 150-200 फुटावरती लगेच दोन ठिकाणी ट्रॅफिक होते. फक्त इथून एवढंच, याच्यात काहीच अडचण येत नाही. तुम्ही तुमचं चालू करा, बरोबर? बरोबर.
ठीक आहे, ट्रॅफिक चालू करा आधी तुम्ही.
सर, तुम्ही आता आंदोलनस्थळी भेट दिली आणि आंदोलकांची समजूत काढली, तर आता काय निर्णय झाला?
आम्ही इथे आल्यानंतर हा जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, एक दुःखद घटना घडली होती, त्यामुळे ही वेदना होती त्याला आज काही तासापासून ट्रॅफिक वगैरेचा येथे इश्यू झाला होता. खूप तासापासून ट्रॅफिक अडकली होती. येऊन आम्ही आता मागचे काही तासापासून चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आमचा ऐकण्यात आला आणि त्यांनी ट्रॅफिक जे आहे दोघे साईडचे आता सुरू करण्यात आलेली आहे. सध्या पण काही जे आंदोलक नागरिक आहात इथे आहात ते बसलेले आहे. आम्ही त्यांना आता पण हीच रिक्वेस्ट केली आहे की आपण आता पुढचा जे विधी आहे त्यासाठी ते गेले पाहिजे आणि त्यांनी इथे जे आहे ते इथे कुठल्याही प्रकारचा स्वतःला आणि कोणालाही त्रास न देता ते जातील आणि ते तसाप्रमाणे सहकार्य करत आहात. आणि ट्रॅफिक आता सुरळीत झालेला आहे. बऱ्यापैकी ट्रॅफिक अडकलेला होता आणि कुठलीही अडीअडचणी असेल त्याचा समाधान आपल्याला शेवटला संवैधानिक पद्धतीने काढायला पाहिजे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.